आज आपण जाणून घेणार आहोत की जमीन आरमध्ये कशी मोजायची. आर हे चौरस मीटरवर आधारित जमिनीचे क्षेत्रफळ मोजण्याचे एक एकक आहे, जे मुख्यतः सरकारी कागदपत्रे आणि 7/12 उतार्यांवर वापरले जाते. एक आर म्हणजे 100 चौरस मीटर. याचा अर्थ असा की 10 मीटर लांबी आणि 10 मीटर रुंदी असलेल्या जागेचे क्षेत्रफळ एक आर असते. जमीन आरमध्ये मोजण्यासाठी प्रथम आपल्याला जमिनीचे क्षेत्रफळ चौरस मीटरमध्ये काढावे लागेल. त्यानंतर त्याचे रूपांतर आरमध्ये करावे लागेल. जमीन चौकोन किंवा आयताकृती असेल तर चौरस मीटरमध्ये त्याचे क्षेत्रफळ काढण्याचे सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी. प्रथम जमिनीचे क्षेत्रफळ काढू. जमिनीची लांबी आणि रुंदी मीटरमध्ये मोजायची व त्यानंतर लांबी व रुंदीचा गुणाकार करायचा. आपल्याला जमिनीचे क्षेत्रफळ चौरस मीटरमध्ये मिळेल. उदाहरणार्थ समजा जमिनीची लांबी 50 मीटर आणि रुंदी 30 मीटर आहे. आता क्षेत्रफळाचे सूत्र वापरू. क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी म्हणजेच 50 मीटर गुणिले 30 मीटर. उत्तर मिळेल 1500 चौरस मीटर. म्हणजे जमिनीचे क्षेत्रफळ मिळाले 1500 चौरस मीटर. आता मिळालेले क्षेत्रफळ आरमध्ये रूपांतरित करण्यासाठी क्षेत्रफळाला 100ने भागावे लागेल, कारण एक आर 100 चौरस मीटर एवढा असतो. म्हणजेच 1500 भागिले 100. भागाकार केल्यास उत्तर मिळेल 15 आर. म्हणजे जमिनीचे क्षेत्रफळ असेल 15 आर. म्हणजे प्रथम आपण जमिनीचे क्षेत्रफळ चौरस मीटरमध्ये काढले व त्यानंतर ते क्षेत्रफळ आरमध्ये रूपांतरित केले. अशा प्रकारे तुम्ही कोणत्याही जागेचे क्षेत्रफळ आरमध्ये मोजू शकता. जर जमीन अनियमित आकारांची किंवा असमान बाजूंची असेल तर ती जमीन आरमध्ये कशी मोजायची त्याचाही व्हिडिओ आम्ही बनवलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला वर I card व डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.